मनसे कामगार सेनेचा मुळशीतील मुजोर कंपनी व्यवस्थापनाला दणका. माझ्या गोरगरीब कामगाराला न्याय हा मिळालाच पाहिजे. पुणे जिल्ह्यातील मुळशी तालुक्यात पैशाची मस्ती आलेल्या कंपनी मालकांनी कामावरून काढलेल्या स्थानिक भूमिपुत्रांना मनसे कामगार सेना अध्यक्ष श्री मनोज चव्हाण साहेब, सरचिटणीस श्री संतोष धुरी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे कामगार सेना उपाध्यक्ष श्री राज पार्टे साहेब व मनसे कामगार सेना उपचिटणीस निलेश सूर्यवंशी यांनी मनसे दणका देताच कंपनी व्यवस्थापन झुकले. सर्व स्थानिक भूमिपुत्रांना ताबडतोब कामावरून रुजू करून घेतले व आजपर्यंत कधीही न मिळालेल्या सर्व सुविधा मिळवून दिल्या. यावेळी पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष सचिन चिखले, भोसरी विधानसभा अध्यक्ष अंकुश तापकीर, मनसे विद्यार्थी सेना प्रदेश उपाध्यक्ष हेमंत डांगे, मनसे विद्यार्थी सेना पिंपरी चिंचवड शहराध्यक्ष अनिकेत प्रभू यांचे विशेष सहकार्य भेटले. उपस्थित विजय निकम, सुयोग शिगवण चिटणीस मनसे कामगार सेना, सागर कुलकर्णी उपचिटणीस कामगार सेना, लखन पांचाळ कार्यकारिणी सदस्य कामगार सेना, संजय देवकर उपाध्यक्ष माथाडी कामगार सेना, गणेश जोरी पुणे जिल्हा उपाध्यक्ष, धनंजय टेमघरे अध्यक्ष मुळशी तालुका, गणेश शिंदे उपाध्यक्ष मुळशी तालुका, चाकण शहराध्यक्ष महेश शिरुळे, दत्ता होनकळस, जयसिंग भाट संघटक भोसरी विधानसभा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.